नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. बघा करते बघा कालवण. थोडासा लसूण होता चार कुड्या, तर बिना लसणाचं कालवण खाऊ वाटत नाही म्हणून बघा चार कुड्या सोडल्या आणि ही आपली ताटात बारीक करून घेणे. तिथं काय उकळी ठोंबा आहे आणि एवढ्यात काय मिक्सरात होतंय का सांगा. अहो, ही गवारी शेंग आहे बघा, काल बाजार आणलेला होता. काय बाजार बी लय महागाई म्हणते ती, का करायचं या. पूनमच्या बहिणीने नीट केलेली आहे बघा शीतल गवारी रात्रीच. त्याच्या जरा हेच काढलं नाही मला वाटतं सालीन ही नीट नीटकी गवारी शेंग नीटकी असते म्हणजे मग हे होतंय. ही बघा टाकून घेते अशी. ही आधी गवारी शेंग भाजून घ्यायची जरा, परत तेल वाटायचं. भरपूर आहे अजून थोडी आहे बरं का. तीस रुपये काय पस्तीस रुपये पाव किलो. मग काय करायचे आहे, एकदम करून चालतंय का? दोन कालवण होते ती. सगळी कुठं खायला आहे, आम्ही दोघं तर आहे, मग थोडंच करायचं. हे सगळं घेऊन बसले बघा. कोण उठा बशा करायला लावायचं, बापू आणू असली म्हणजे मग करते त्या पटापटा आणते ती. कसा जाळ लागलाय बघा, ढाना ढाना ढाना. पीठ मळून घेतलंय बघा चपात्याचं. आज लवकर झालंय बघा माझं काम, माझ्या माझ्या मला तर वाटतंय, कारण जरा आज लवकरच उठले. का लय आरी पडतंय माणूस ह्या कामाच्या बघा. म्हणून कणा कणा उठून काम केलं पहिल्यांदा, म्हणून म्हणलं हे भाजते बघा, त्यात तेल वाटायचं आता.
आज गवारीचं बेत आहे काय?
होय होय, आज गवारीचा बेत आहे.
आ? चार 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 नुसतं भाजायला लागले.
हम्म. भाजून घ्यायची जरा. शेंग भाजल्याशिवाय चांगलं लागत नाही.
सुक करते का पाताळ पाताळ कर.
आता सुक पुरेल का आपल्याला एवढं? पातळात कसं खाला करून खाया येतो. चपात्या लय कालवण लागत नाही आणि लय काय कालवण करत नाही.
अगं कोथमीर लसूण मिळवून चेच ग.
कशाला मिळून
पेल्याने चेचायचं.
नाही नाही, यात आहे की चिरून ठेवली आहे मी कोथिंबीर. जरा भाजून घ्यायची मग.
चुलीवर लय भारी भाजते, लय भारी चव लागते.
हम्म. मीठ टाकलं का नाही थोडी, म्हणजे ह्या गवारीला चव येते मग मिठानं, म्हणून मीठ टाकते.
काय टाकलं
पोळलं मला हे मांडे
बघा, पेलाभर कोथिंबीर टाकली.
टाकते बा.
कोथिंबीर असली की कालवण बघा झकास होत.
हम्म. कोथिंबीरीशिवाय कालवण नाही चांगलं.
लसूण कोथिंबीर सगळं महत्वाचं आहे बघा.
हम्म.
बाकीचं काय नसलं चालतंय, पण लसूण आणि कोथिंबीर पाहिजे आणि हळद.
आम्हाला दररोज सवय लागली हळदीचं खायला कालवण. हळदीशिवाय जमतच नाही तर का
आणि हे आपला घरचा इसोर, ही जर टाकला ना कालवण नुसतं रगील झार होतंय. हा का चटणी लय टाकू नको,
का
लय टाकू नको, तिखट होईल लय.
लय मंद आणले बी खाऊ वाटत.
आता रंग यायला लागला ह्याला. बघून भरून ठेवलंय का?
मग
हो
पाणी चालू झालं. कसं आहे कालवण मित्रांनो, ठसकाच उठला डायरेक्ट.
नाही, चटणीच एक नंबर आहे. कढाई गच्च भरून झाली पाहिजे.
हो हो एवढे खायला येते विहित आता कढई उगच भरायची, थोडंच खावा पण चांगलं खावा.
आज वेळ अमावस्या आहे, म्हणजे जवळजवळ मार्गशीर्ष महिना संपत आलेला आहे आता.
हा संपलायचंय आजपासनं, उद्यापासनं चालू.
संपला का
उद्या हाय एकतीस डिसेंबर. कोण कोण आणणार आहे मटण सांगा मला, मला बोलवा मटण खायला, मी बी तुम्हाला बोलवते मटण खायला, या लवकर.
बघा. वर्ष आता संपत संपत आले पूर्ण, फक्त दोन दिवस बाकी आहे.
हम्म दोन दिवस आजचा न उद्या
नाही, वर्ष कसं गेलं, कोणाला चांगलं वर्ष गेलं, कोणाला खराब गेलं.
कुणाला वाईट केलं
आणि भविष्यात मागचं सगळं विसरून जावा आणि नव्या वर्षाची नवी पहाट निर्माण करा आणि नवा संकल्प तयार करा.
नवीन. हम्म हम्म तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अगं अजून यायचं आहे एकतीस डिसेंबरच्या पार्टीला करू पुन्हा ऍडव्हान्स.
करूया की ऍडव्हान्स मध्ये, पण आज सांगितलं पाहिजे का नाही मित्रा मैत्रिणीसनी, आहे का नाही?
आज आमोश असल्यामुळे गर्दी लय आहे बघा आज म्हसोबाला.
तर आमुशाला मसोबाला कोण कोण यायचंय कमेंट मध्ये नक्की.
प्रत्येक देवाला आज आमोशा दिवशी गर्दी असते
गर्दी असते बिरोबाला तिकडं असते आरेवाडीच्या सगळीकडे बरं का.
सगळीकडेच.
बाद झालं, लय उगाच कालवण करून खाऊ वाटत नाही. कुठं टाकते सगळीकडेच आहे. कोण कोण यायचंय मसोबाला लवकर सांगा. आणि या बरं का माझ्या इथं वाड्यावर, मी तुम्हाला चहा पाणी करते, जेवाय कालवण खायला चपात्या घालते.
पण आज वेळ आमोशे यायची ती भरपूर यायची.
मग येत नाही ती का?
आणि आज सुट्टी पण आहे शाळेला.
हा शाळेला सुट्टी
आता बघा एक कूट टाकायचा चालू आहे बघा. लय कूट टाकला ग
लागते.
शेंगदाण्याचा कूट आहे मित्रांनो बघा शेंगदाण्याचा.
आणि कोण म्हणतं काय खोबऱ्या जाय मग? हं तुम्ही बोलता अहो लय टेक्निकल हो. आता जेवूनच तुम्ही जावा दुधाला, लवकर स्वयंपाक होतोय.
अगं मीठ किती टाकलं बघा, बी टाकलं मीठ.
मीठ मागास थोडं टाकलंय, एवढं बस झालं की. आता उकळी फुटते गदा गदा शिस्त या तवर शरडासने अजून मका ठेवायचे. लय काम आहे माझ्या माग, का करायचं आहे काय नाही सांगा. करड पेटे ती म्हणून म्हटलं बायचं कालवण शिजून होईल तवर कालवण शिजायचं झालं की चपात्या करायच्या, मग झालं काम.
अगं चपातीला कणिक तर मळली आहे का?
म्हणून ठेवले तिथं खाटावर.
खाटव ठेवली
वारं जरा सुटतोय बघा आता. हे नऊ वाजल्या म्हणले की वारं सुटायला चालूच झालं. नऊ दहा अकरा वाजले, मग परत स्वयंपाक होत नाही काय नाही. अहो उकळी फुटायला लागली बघा कडन. तुम्हाला कुठं दिसते उकळी फुटायला लागली?
अजून फुटलीच नाही तर
इकडून दिसते या कडना. हो का हो का फुटली, मला कळत का नाही?
लाकडं आ कडकडे फुटली ना हो, बारीक बारीक दिसते कडे कडे.
हम्म
जाळ पण बकायला लागलाय बघा.
होय होय
तेव्हा इथं दूध तापवलंय बघा. ही साहित्य सगळं असं जवळ घ्यायला लागते बघा.
तापवून ठेवलं. आता ठेवायचंय पेटीत, साहित्य जवळ घेऊन का करू. झालाय स्वयंपाक आता, झाला नाही अजून.
ह्यात काय काय टाकलं तू अगं?
ह्यात काय टाकलं आता त्यांनी बघितलंच आहे, काय टाकायचं लसूण कोथमीर.
तरी बी कालवण लय भारी होती हा.
होय होय
रानातलं जेवायला खरंच मजा आहे हा.
मजा आहे मजा आहे.
गावाकडचं वातावरण छान, रानातलं वातावरण छान, स्वच्छ हवा.
ही आमुशाला कोण पोळ्या करत रानात ही बर का. आम्ही काय कवा केले नाही त्या, आमच्या आत्या पण कवा केले नाही त्या. आम्ही फक्त बघितलंय मोबाईलात वगैरे सांगितलेलं ही, पण आम्ही कवा केलं नाही, त्यामुळे आम्ही काय करत नाही. तर मित्रांनो आपल्या गवारीचं कालवण शिजतंय या. कोण कोण येतंय खायला लवकर सांगा. चला चपात्या करायच्या ते अजून शरडासने घालायचंय वैरण मका सगळी.